एक सक्रदिक नावाचा राजा आहे. आपण भगवंताच्या दुसऱ्या विवाहाकडे वळतो आहे बरं का, सर्वांनी इकडे लक्ष द्यायचंय. सक्रदिक नावाचा राजा आहे. आसित सत्राजित सूर्यो भत्कस्य परमसखा प्रीत तस्मै मणिप्रादात सूर्यो तुष्ट समंतकम. तो सक्रदिक नावाचा राजा आहे आणि भगवंता सूर्यनारायणाची त्या सक्रदिक राजाने तपश्चर्या केली आणि त्या ठिकाणी सूर्य भगवंत त्या सक्रदिक राजाच्या तपावर प्रसन्न होऊन त्याला भेट देण्याकरिता आलेले आहे. आणि आल्यानंतर विचारलं, बोल सक्रदिका, काय पाहिजे तुला? सक्रदिकांनी सांगितलं की बाबा, मी फक्त आणि फक्त तुमच्या दर्शनाकरिता तुमची तपश्चर्या केलेली आहे, निष्काम भावना मनामध्ये आहे. सूर्य भगवंतांनी ज्यावेळेस हे ऐकलं, मनामध्ये दया उत्पन्न झाली आहे आणि आपल्या गळ्यामध्ये एक समयंतक नावाचा मण्याचा जो हार आहे तो काढलेला आहे आणि त्या सक्रदिक नावाच्या राजाच्या हातामध्ये दिलेला आहे. कुणाच्या? सक्रदिक राजाच्या. बरं येळेगावकर मंडळी, एक माझा प्रश्न आहे तुम्हाला. भगवंताची द्वारका नगरी कशाची आहे? कशाची आहे? यजमानाने उत्तर बरोबर सांगितलं, पण प्रत्येक उत्तर मी त्यांच्याकडूनच घेणार नाही बरं का, तुम्ही पण सांगितलं पाहिजे काही. भगवंताची द्वारका नगरी कशाची आहे? यजमान तुम्ही दोघेही जण सोन्याची आहे. बरं, सोन्याची द्वारका बनविण्याकरिता भगवंताकडे एवढं सोनं आलं कुठून? येळेगावकर गावकरी वासी, भगवंताची लंका सोन्याची आहे आणि मग सोन्याची लंका बनविण्याकरिता द्वारका ही सोनं नेमकं आलं एवढं कुठून? नाही नाही सांगू, ऐका. तर बघा, जे सक्रदिक राजाला भगवंतानी समयंतक नावाचा मणी दिलेला आहे, त्या मण्यामधून आठ भार सोनं दररोज निघतं. किती? आठ भार. आता भार म्हणजे काय? भारा नाही बरं का, आपला जेवढ्यावर डोक्यावर आपल्याला उचलेल एवढा भारा नाही. भार काय? भार. भार म्हणजे सांगता येईल का नेमकं किती? आठ भार सोनं निघायचं. एक भार म्हणजे छत्तीस हजार किलो. किती?